AM news, स्पंदन महाराष्ट्राचे. औसा तालुक्यातल्या याकतपूर शिवारात शिवराम बेळंबे या शेतकऱ्यानं साठ गुंठ्यांमध्ये कांद्याची लागवड केली. त्यात त्यांना जवळपास ऐंशी क्विंटल कांदा मिळाला. त्यासाठी लागवडीपासून ते वाहतुकीपर्यंतचा एकूण खर्च हा छत्तीस हजार रुपये इतका आला. दिवसरात्र शेतात राबून मिळवलेल्या आपल्या शेतमालाला चांगला भाव मिळेल या मोठ्या आशेनं शिवराम यांनी लातूरच्या बाजारात कांदा विक्रीसाठी आणला. मात्र त्यांच्या पदरी निराशा आली. त्यांच्या कांद्याला केवळ तीन रुपये प्रमाणे भाव मिळाला आणि तिथंच बेळंबे यांना रडू कोसळलं. त्यांनी घेतलेल्या कर्जाचा बोजा मात्र त्यांच्यावर कायम राहिला.
ती टोटल हे जवळजवळ तेहतीस हजार खर्च माझा पूर्ण कांद्यासाठी दीड एकरसाठी तेहतीस हजार खर्च आला. आणि त्यातून जवळ मला मार्केट लातूर असल्यामुळं तिथला भाव जरा चौकशी केली, जरा बरा आहे म्हणून मी तिथे गेलो, माझा कांदा घेऊन गेलो. जवळजवळ मी चाळीस क्विंटल सुरुवातीला कांदा घेऊन गेला. उत्पादन जवळ बरंच झालं, पण ती तूर्त पहिला टप्पा म्हणून मी चाळीस क्विंटल घेऊन गेलो मी. तर भाव लागला तीन एकर, हे तीन तीन रुपये भाव लागला. म्हणजे वाहतूक वाहतुकीचा खर्च निम्मा गेल्यासारखं गेला. म्हणजे तिथं मला उत्पादन आधारित खर्च मला मिळाला नाही.
गेल्या वर्षी जिल्ह्यात जेमतेम पाऊस झाला. परिणामी जिल्ह्यात रब्बी पेराही अत्यंत कमी झाला. ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची थोडी बहुत सुविधा आहे अशा शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि फळभाज्या घेण्याकडे आपला मोर्चा वळवला. त्यातून कमी खर्चात कमी पाण्यात चांगलं उत्पादन मिळणारं कांदा पीक घेण्याचा पर्याय काही शेतकऱ्यांनी निवडला. अपेक्षेप्रमाणे कांद्याचं उत्पादनही भरघोस मिळालं, पण या कांद्याला बाजारात दोन रुपयांपासून आठ रुपयांपर्यंतचा अत्यंत क्षुल्लक असा दर मिळतोय. त्यात कांद्याचा उत्पादन खर्च आणि वाहतूक खर्चही स्वतःच्या पदरातून करण्याची वेळ या शेतकऱ्यांवर आली आहे.
यावर्षी म्हणजे शंभर टक्के दुष्काळ आहे. पावसाचं प्रमाण म्हणजे पाऊस नाहीच आमच्याकडं. पारंपरिक शेतीला फाटा देऊन बुवा कमी पाण्यात एक एक एकर दीड एकर कांदा लावलं तर कांद्याचे आता एवढे बेकार हाल झालेत की बुवा बाजारला मार्केटला न्यावं तर त्याचा उत्पादन खर्चही निघत नाही. म्हणून कांदा साठवून ठेवला आणि साठवून ठेवलेला कांदा हे टेम्परेचरनं नासलाले, तर दुहेरी संकटात सापडला आम्ही. काय करावं काही कळना गेले. तर किंवा शासनानं कांद्याला जरा अनुदान देऊन शेतकऱ्याला मदत करता येते का बघावं, नाहीतर कांदा उत्पादक वाचतच नाही. एवढ्या अडचणीत कांदा उत्पादक सापडले.
गेल्या वर्षी तूर आणि हरभऱ्याला भाव न मिळाल्यानं शेतकरी तोट्यात गेला होता. ऑनलाईन नोंदणी करूनही ज्यांचा शेतमाल खरेदी केला गेला नाही त्यांना सरकारनं अनुदान रूपानं मदत केली आहे. त्याच धर्तीवर आता कांदा उत्पादकांनाही मदत करण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. Vaibhav Balkunde, A M news, Ausa, Latur. A M news, स्पंदन महाराष्ट्राचे.